आहे की नाही, आहे की नाही? हा मग जोक मध्ये दम आहे की नाही? हा?
मस्त मस्त जोक, मस्त जोक.
ए, तुम्हाला आणखी एक जोक सांगते, आणखी एक जोक सांगते.
आणखी एक जोक.
एकदा काय होते, एकदा काय होते?
एकदा काय होते, लय मस्त आहे. एकदा काय होते.
अरे जोक तर सांगू दे.
हा हा.
सांगू दे, सांगू दे, जोक सांगू दे.
एक आहे ना लाल मुंगी आहे
लाल मुंगी असते, लाल मुंगी,
आणि एक काली मुंगी असते.
काळी मुंगी.
अरे लाल मुंगी असते, काळी मुंगी असते, हे आम्ही लहानपणापासून ऐकतोय यार. ह्याच्यात हसण्यासारखं काय आहे?
अरे बाबा, हसण्यासारखं आहे म्हणून तर लोक हसते ना. ते जाऊ दे, नवीन जोक सांगते.
नवीन जोक, नवीन जोक, टाळी द्या, घ्यावी लागेल द्या.
नका. एकदा काय होते, एक आहे ना, एक पेशंट डॉक्टरकडे जाते. हा, डॉक्टरकडे जाते, डॉक्टर त्याला विचारते, काय रे तुला काय होते? तो पेशंट काय बोलते माहिती?
काय बोलते?
आता माझ्या मूड नाही, नंतर सांगते. मूड नाही. डॉक्टरला बोलते मूड नाही,
मूड नाही आता, नंतर सांगते.
डॉक्टरला बोलते मूड नाही, नंतर.
मस्त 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 मस्त.
अरे अरे एक मिनिट, अरे ह्याच्यात हसण्यासारखं काय आहे? उगाच आपला कुठल्याही जोकवर हसता तुम्ही. शी.
हे ढिकरा, बरेच दिवस झाले मी नोटीस करते, हे समदेव माझ्या जोकवर हसते, तू का नाही हसत?
त्याचा एक रिझन आहे.
काय? Resign letter?
माझा रेझिग्नेशन लेटर. मी ही नोकरी सोडून दुसऱ्या एका फर्ममध्ये नोकरी करतोय,
अरे पण का?
कारण मला ह्याच्यापेक्षा डबल पगाराची नोकरी मिळते.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तुमच्यामुळे माझ्या एक चांगला एम्प्लॉई मला सोडून गेला. चुप डुकरा, नाही तर तुला पण पाठवते त्याच्या सोबत. त्याला पण पाठवते.